गेले दिगंबर.
एक निष्ठावान वारकरी हरपला. महादू बाबा झाटे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. अंत्ययात्रेला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित. कल्याण तालुक्यातील पोई गावातील निष्ठावान वारकरी महादू रामा झाटे यांचे 90व्या वर्षी अल्पशा आजाराने मंगळवारी दुःखद निधन झाले. पोई येथील त्यांच्या घरून टाळ मृदुंगाच्या गजरात व हरिनामाचा जयघोष करत अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेत कल्याण, मुरबाड, शहापूर, अंबरनाथ, बदलापूर परिसरातील वारकरी, सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. महादूबाबा झाटे यांची काही दिवसांपासून प्रकृती खालावली होती. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. झाटे बाबा हे एक निष्ठावान वारकरी होते. त्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत होती. ज्ञानेश्वरीच्या कोणत्याही अध्यायातील ओवी त्यांना विचारा, तिचा ते अर्थासहित विवेचन करत असत. कल्याण, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ परिसरातील हरिनाम सप्ताहात झाटे बाबा पारायणाचे नेतृत्व करायचे. ते सतत हरिनामात लीन असायचे. तसेच त्यांनी अनेक वर्ष पंढरी व आळंदीच्या वाऱ्या देखील केल्या आहेत. झाटे बाबा कीर्तनात कीर्तनकारासमोर बसले असतील तर कीर्तनकाराला काय बोलावं असा प्रश्न पडायचा. इतका त्यांचा आध्यात्मिक गाढा अभ्यास होता. त्यांनी आपल्या नातवंडांना देखील हरिपाठ, ज्ञानेश्वरी व भजन कीर्तनाची गोडी लावली आहे. झाटे बाबा हे निष्ठावान वारकरी असल्यानेच त्यांचं मरण हे शुभदिनी झाले आहे. तसेच त्यांचा दहाव्याचा कार्यक्रम हा द्वादशीला म्हणजेच गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी व उत्तर कार्य हे रविवारी 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमे दिवशी आले आहे. हा एक उत्तम योगच आहे, कारण ते पांडुरंगाचे निष्ठावान वारकरी होते. म्हणून त्यांचा अंत अतिशय सुंदर झाला असल्याची चर्चा अंत्यसंस्कार प्रसंगी उपस्थित मंडळी व वारकऱ्यांत सुरू होती. एक निष्ठावान वारकरी हरपल्याची चर्चा देखील परिसरात सुरू आहे.
राहिलो अनंताची पाय. आसनी मांडी माझे केल्या भरोबाई. सांडी मांडी माझे.
गेल्यानंतर समाजाने त्याच्यासाठी अश्रू ढाळावे असं एक व्यक्तिमत्व ज्या समाजामध्ये आपल्याला क्वचित पाहायला मिळतं.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. गेले दिगंबर विश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिला त्या कीर्ती जगा गेले दिगंबर ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिला त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिला त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर.